ठाणे महापालिका क्षेत्रात यंदा गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी सहा फिरत्या विसर्जन व्यवस्थांची व्यवस्था करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संकल्पनेतून ही व्यवस्था तयार झाली असून यामध्ये विसर्जनाची व्यवस्था असलेला ट्रक ठरलेल्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहे. त्या ट्रकवरील टाकीत गणेश मूर्तींचं विसर्जन करता येणार आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार बांधकाम विभाग, पर्यावरण विभाग आणि घनकचरा विभाग यांनी विसर्जन व्यवस्थेचं नियोजन केले. यामध्ये नऊ विसर्जन घाट, पंधरा कृत्रिम तलाव, दहा मूर्ती स्वीकृती केंद्र आणि एकोणपन्नास ठिकाणी टाकी विसर्जन व्यवस्था आणि सहा फिरत्या विसर्जन व्यवस्था यांचा समावेश आहे. फिरत्या विसर्जन व्यवस्थेमुळे नागरिकांना विसर्जनाची आणखीन एक सुविधा उपलब्ध होणार आहे. ठाण्यातील गणेशोत्सव अधिकाधिक पर्यावरणपूरक असावा यासाठी महापालिकेचे प्रयत्न आहेत. त्याला नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. तसाच तो या फिरत्या व्यवस्थेलाही मिळेल असा विश्वास आयुक्त राव यांनी व्यक्त केलाय. पावसानं आता चांगलीच उसंत घेतली आहे. त्यामुळे रस्ते दुरुस्तीची कामंही हाती घेण्यात आली आहेत. उड्डाणपुलांवर आनंदनगर, ओवळा अशा काही भागात रस्ते खराब झाले आहेत. त्यावरील खड्डे तातडीनं भरले जातील. मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार जळ जलद वाळणाऱ्या पद्धतीचा वापर खड्डे बुजवण्यासाठी करण्यात आला आहे. त्याचा चांगला परिणाम दिसला असल्याचंही आयुक्त राव यांनी नमूद केलं आहे.
एम एस ई बी आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्याबरोबर ऑनलाईन पद्धतीनेच समन्वय ठेवणे, जेणेकरून ॲप्लिकंट जे आपले गणेश मंडळ आहे त्यांना वेगवेगळे ठिकाणाला जाण्याची आवश्यकता पडणार नाही, ती व्यवस्था आपण केली आहे. काल संध्याकाळपर्यंत आम्हाला दोनशे चौदा ॲप्लिकेशन्स प्राप्त झालेले होते परवानग्यांचे. त्यापैकी एकशे चौऱ्याऐंशी ॲप्लिकेशन्स आपण तीन दिवसाच्या आत परवानगीही दिलेला आहे. विसर्जनाचे घाटांची व्यवस्था, तिथे स्वच्छ पेयजल, तिथे शौचालयाची व्यवस्था, फिरते आपले विसर्जन स्थळ, यावेळी आपण तीसुद्धा संकल्पना आपण अंमलीभूत आणण्याचा प्रयत्न करत आहोत. पर्यावरणच्या दृष्टीने जे काही तयारी आपल्याला करायची ते आपण सगळी केलं आहे. आपल्याला कल्पना असेल की आता पावसाचा थोडासा जोर कमी झालेला आहे. पावसाच्या दरम्यानसुद्धा मॅस्टिक वापरून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे जे क्विकली रिजिड होणारा आपला मटेरियल असतो, ज्याला आपण फास्ट रॅपिड हार्डनिंग मटेरियल म्हणतो, तो वापरूनसुद्धा आपण अनेक ठिकाणावर खड्डे बुजवला आहे आणि त्याचा परिणाम खूप चांगला राहिला आहे. आता परत काही लोकेशन्सवर खड्डे पडले आहेत, विशेषतः फ्लायओव्हर्सचे टॉपवर, इन्क्लुडिंग कोपरी फ्लायओव्हरच्या टॉप तथा तसेच इथे आपल्याला नागला बंदरकडे येणारे रस्त्यावर सुद्धा ओवळाच्या दरम्यान, तर त्याचीसुद्धा आम्ही सतत पाहणी करत आहोत. मी आपल्याला आश्वस्त करतो की गणेशोत्सवचे अगोदरच म्हणजे पुढील दोन ते तीन दिवसात कम्प्लिटली आपण खड्डे बुजवण्याची गतिविधी हाती घेणार आहे आणि रस्ते आपल्याला नीटनेटके दिसणार आहेत.